मित्रांनो, आज आपण गुगलचं Google A I studio हे फीचर बघणार. फीचर म्हणजे एक ॲक्च्युली त्यांचं ॲप्लिकेशनच म्हणावं लागेल, ज्यात तुम्ही ए आयचे एक्सपेरिमेंट करू शकता. जर तुम्ही वेब डेव्हलपर असणार किंवा तुम्ही स्टुडंट असणार, बरोबर, आणि तुम्हाला काही ए आयचे एक्सपेरिमेंट करायचे असतील, तिथे तुम्ही Google A I स्टुडिओने free of cost use करू शकता. तुम्हाला फक्त गुगलच्या ए आय स्टुडिओला लॉग इन करायचं आहे, बरोबर. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे. तर यात आपण आपल्याला काय काय करायला मिळणार आहे तर ते आज आपण बघणार आहोत मित्रांनो. एकदम थोड्या वेळात तुम्हाला बरेच अशा गोष्टी बघायला मिळतील की ज्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही ॲप्लिकेशन्स बनवू शकता आणि ते ॲप्लिकेशन आधी ट्राय करू शकता तिथेच Google A I स्टुडिओला, आणि मग नंतर ते जनरेट करून तुम्ही त्याचा यूजही करू शकता. तर जसं की तुम्ही बघू शकता, मी लॉग इन केलं आहे आणि बाय डिफॉल्ट आपल्याला ही स्क्रीन दिसते Google A I studio, बरोबर. ही यू आर एल आहे. तुम्हाला फक्त म्हणायचं आहे की बघा, आता मी जसं की नवीन टॅबमध्ये टाकतोय Google A I studio dot com, Google A I studio Google dot com. तर जसं मित्रांनो तुम्ही लॉग इन करणार तर तुम्हाला इनिशियल ही स्क्रीन मिळेल, बरोबर. आणि इथे तुम्ही बघू शकता की काही ॲप्स दिलेत, जसं की native speech generation, U R L context tool, audio dialogue, बरोबर. आणि तसंच तर याचप्रमाणे इथे जर तुम्ही गेलात स्ट्रीममध्ये लेफ्ट साईडला, तर इथे तुम्ही जसं की तुम्ही जेमिनाईचं यूज करता तुमच्या मोबाईल वगैरे ॲपमध्ये, तर सेम पद्धतीने तुम्ही स्क्रीन शेअर करून वेब कॅम वगैरे ऑन करून तुम्ही त्याच्याशी कम्युनिकेट करू शकता, बरोबर. हे डिफॉल्ट फीचर जे आपल्याला ऑलरेडी ॲपमध्ये मिळतं आहे. पण आता त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही करायचं आहे, जसं की आता जेमिनायमध्ये सुद्धा तुम्ही इमेजेस वगैरे क्रिएट करू शकता, बरोबर. पण तीच गोष्ट ॲक्च्युअल ते मॉड्यूल कसं मॉडेल कसं यूज होतं इमेज जनरेशनसाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी, तर त्या सर्व गोष्टी तुम्ही इथे जनरेट मीडिया ह्या ऑप्शनमध्ये जाऊन बघू शकता. जसं की इथे आता जेमिनायमध्ये जेव्हा तुम्ही जातात ॲपमध्ये, तिथे तुम्हाला एक्झाम्पल्स नसतात की एखादी गोष्ट किंवा जेमिनाय तुम्हाला काय काय क्रिएट करून देऊ शकतं आणि कुठल्या पद्धतीने, बरोबर. पण जर तुम्ही इथे जाणार ए I studio, तर इथे बघा तुम्हाला बघू शकतात की क्रिएट जनरेटिव्ह मीडिया, म्हणजे इथे तुम्ही काय बनवू शकतात, जसं इमॅजिन आहे तर our base image generation model, म्हणजे इमेज जनरेशनचं मॉडेल आहे. मग त्याचे काही तुम्हाला एक्झाम्पल्स पाहायला मिळतील. जसं की तुम्ही क्लिक केलं बघा हे, तर हे त्यांनी ऑलरेडी क्रिएट केलेले आहेत. त्याचा तुम्ही प्रॉम्प्टही बघू शकतात की त्याने काय लिहिलं होतं आणि तो इमेज कसा जनरेट केला आहे. जर तुम्हाला वाटतंय की तुम्हाला बनवायचं तशी काही इमेज, बघा तो आता जनरेट करतोय, तर ते त्याचा ॲस्पेक्ट रेशो वगैरे देऊन असं म्हणजे बरेच काहीतरी गोष्टी जर तुम्हाला एक्सपेरिमेंट करायचे असतील, जसं नवीन इमेज, आता याच प्रॉम्प्टला तुम्ही अपडेट करून चेंज करू शकतात, बरोबर. तर हे झालं इमेज बनवायचं. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला जर अजून बघायचं आहे, तर हे झालं जेमिनी स्पीच जनरेशन. म्हणजे जर सपोज तुमच्याकडे काही स्क्रिप्ट असेल आणि जी तिच्यात तुम्हाला त्याचा म्हणजे काही आवाज वगैरे आपण म्हणतो ना की ऑडिओ वगैरे जनरेट करायचा असेल तर ते ऑप्शनही तुम्हाला इथे स्पीच रेकग्निशनमध्ये मिळतं. जसं आता मी इथं सिंगल स्पीकर ऑडिओ म्हटलं आणि इथे मी काही टाईप केलं, suppose randomly I am fine and I am feeling good, बरोबर. आता हे कॅप्समध्ये झालंय पण काही हरकत नाही. ते इथे तुम्हाला बघू शकता ते रनचं ऑप्शन मिळतं. तर जसं तुम्ही रन करणार तर तो काय करतो की याचा ऑडिओ बनवतो. तर आता मी ते सिंगल स्पीकर म्हणून घेतलंय, पण तुम्हाला जर वाटलं तर मल्टिपल लोक, जसं की आपण पॉडकास्ट वगैरे तयार करतो
I am fine and I am feeling good.
बघा, तर त्याने बनवला आणि इथे तुम्ही इमिजिएटली तो डाउनलोडही करू शकतात. म्हणजे तुमची मराठी भाषेतही कुठली स्क्रिप्ट असेल ती जरी तुम्ही इथे टाकली आणि जर तुम्ही त्याला फक्त रन केलं तर तो तो पूर्ण ती स्क्रिप्ट तुम्हाला त्याचा ऑडिओ जनरेट करून देतो, बरोबर. तर ह्या पद्धतीने तुम्ही हे स्पीच रेकग्निशनचं मॉडेल तुम्ही यूज करू शकता. तसंच इथे मल्टी स्पीकर ऑडिओचं पण ऑप्शन आहे, ज्याच्यात तुम्ही आवाजही सिलेक्ट करू शकता की स्पीकर वनचा आवाज यांच्यापैकी कुठला असायला पाहिजे. जसे पग घेतला तर त्याचा तो आवाज दाखवतो की कसा आवाज असणार आहे, किंवा कोरे, तर हे ऑप्शन तुम्ही चूज करू शकता. बेसिकली तुम्ही प्रत्येक ॲप हे इथे एक्सपेरिमेंट करू शकता आणि जर तुम्हाला आवडलं तर मग नंतर तुम्ही त्या ॲपला डाउनलोड करून त्याचा उपयोग कसा करायचा आहे तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर, ब्लॉगवर, तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, बरोबर. आता हे झालं स्पीच रेकग्निशन. तर त्याचप्रमाणे ते लिरिया रिअल टाईम वगैरे तो म्युझिक जनरेट करतो, व्ही ओ थ्री, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले की तुम्ही व्हिडिओच्या क्लिप्सही बनवू शकता आणि काही एक्झाम्पल्सही दिले. तर मित्रांनो हे झालं फक्त जनरेट मीडिया करायचं. पण आता कदाचित तुम्ही जर वेब डेव्हलपर असणार किंवा कुठले स्टुडंट असणार कम्प्युटर सायन्सचे, बरोबर, आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही काही ॲप्लिकेशन बनवलं पाहिजे, पण मग ते ॲप्लिकेशन बनवायला तुम्हाला ते प्रोग्रामिंग लँग्वेज येणं वगैरे वगैरे भरपूर गोष्टी असतात, त्या शिकाव्या लागतात, बरोबर. पण इथे ए आय वापरून त्यांनी काही ॲप्स बनवले जे तुम्ही इथे एक्सपेरिमेंटही करू शकतात आणि त्याच्यावर तुम्हाला जर काही नवीन ॲड करायचं आहे किंवा अपडेट करायचं तेही तुम्ही करून बघू शकतात. आणि जर तुम्हाला वाटलं की हां हे ॲप आपण कुठल्या तरी स्पेसिफिक यूज केससाठी यूज करू शकतो तर ते तुम्ही डाउनलोडही करू शकता. तर आज आपण ते बघणार आहोत. जसं की इथे तुम्ही बघू शकतात लेफ्ट साईडला हा बिल्ड म्हणून एक ऑप्शन आहे. तेथे जर गेलं तुम्ही तर इथे तो showcase, your apps, recent apps हे दाखवतो, बरोबर. तर शोकेस म्हणजे जे लोकांनी आता क्रिएट केलेले ॲप ही त्यांची लिस्ट आहे. Your apps म्हणजे जे तुम्ही क्रिएट केलेत किंवा तुम्ही यूज केलेत ते. आणि रिसेंट ॲप्समध्ये जसं की तुम्ही बघू शकतात इथे भली मोठी लिस्ट आली आहे ज्याच्यात ॲक्च्युली हे सर्व ॲप्स मी ट्राय केलेले आहेत. ॲक्च्युली म्हणजे आपण जे म्हणतो ना की एक्सपेरिमेंट, तर हे जर एखादी ॲप तुम्हाला एक्सपेरिमेंट करायचं तर ते कसं करायचं त्याचा त्याचा आपण डेमो बघणार आहोत. की जसं की तुम्ही बघू शकता तिथे चॅट विथ डॉक्स, तर मित्रांनो, जसं की जेमिनायचं नोटबुक एल एम असतं त्याच पद्धतीने हे एक ॲप्लिकेशन आहे आणि ते बघू शकतात त्याने कोडही दिला आपल्याला रिॲक्ट जे एसचा. जर तुम्हाला बघायचं असेल तर ते ॲप काय करतं तर बघा इथे त्याचा पूर्ण कोड दिला आहे त्याने आणि इथे तुम्हाला डाउनलोडचंही ऑप्शन मिळतं. बघा इथे टॉपला, राईट टॉपला तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन आहे, तुम्ही शेअर करू शकतात वगैरे. आणि आता आपण काय करतोय, त्या ॲप्लिकेशनचं प्रिव्ह्यू करतोय, म्हणजे ते ॲक्च्युली ॲप्लिकेशन काय करतं. डॉक्युमेंटेशन ब्राउझर. तर बेसिकली हे ॲप काय करतं की <clears throat> तुम्ही त्याला डॉक्युमेंटची यू आर एल द्यायची कुठल्याही आणि तो त्या डॉक्युमेंटला रीड करून त्याच्यावर मग नंतर तुम्ही काही क्वेश्चन विचारा, तो तुम्हाला त्यानुसार तो आन्सर करणार आहे. जसं की आता तुम्ही बघू शकता, मी एखाद्या ब्लॉगची यू आर एल घेतली इथून. आता हा ब्लॉग आहे माझा आणि त्या ब्लॉगवर मी ती ब्लॉगची यू आर एल इथे टाकली तर तो आपल्याला त्या ब्लॉगशी रिलेटेड आपल्याला तो क्वेश्चन्स देणार आहे, जेणेकरून आपण त्या ब्लॉगवर काही क्वेश्चन्स विचारू शकतो. म्हणजे एखादी सपोज तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल आणि ते डॉक्युमेंटची यू आर एल तुम्ही त्याला दिली तर तो पूर्ण त्या डॉक्युमेंटला रीड करून त्याच्यावरचे मग तो आन्सर करायला रेडी होईल. बघा इथे जसं त्यांनी दिलंय तर हे एक्झिस्टिंग डॉक्सचं दाखवतोय तो, बरोबर. आता मी जी फक्त ब्लॉगची दिली, जर मी तीच यू आर एल ठेवली फक्त इथे, तर तो आपल्याला फक्त त्या डॉक्युमेंटच्या स्पेसिफिकच आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे, बरोबर. जसं की ते बघू शकतात इंडियन फिलॉसॉफी ब्लॉग, बरोबर, ही यू आर एल मी टाकली. आता त्याच्यावरचे आपण काय काय क्वेश्चन्स असू शकतात, हे जेमिनाय प्राइसिंग वगैरे हे तर एक्झिस्टिंग जा. बघा आता हे ऑटोमॅटिक त्याने अपडेटही केलं. What specific philosophical concept are discussed to help one see through the conventional reality, how does article suggest one practically apply and understand these ideas. तर म्हणजे कुठलाही डॉक्युमेंट दिला की तुम्ही त्याच्यावरचा कोड हे करू शकतात, बरोबर, म्हणजे क्वेश्चन्स करू शकता. हे झालं एक ॲप जे तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला वाटलं की हां तुमच्या यूज केसमध्ये हे कुठेतरी फिट होत असेल तर तुम्ही ते त्या पद्धतीने यूज करू शकता, बरोबर. आता काहींना वाटतंय की आता जसं की मी एक दोन ॲप केलेत, जसे पिक्सेल आर्ट जनरेटर, बरोबर. इथे काय की या ॲपमध्ये तुम्ही काही टेक्स्ट दिला तो त्याचा पिक्सेल आर्ट जनरेट करतो. असे म्हणजे एखादी तुम्हाला लहान मुलांसाठी गेम बनवायचे, काही दाखवायचे त्यांना, जेणेकरून त्यांना ते थोडं फनी किंवा अमेझिंग वाटेल, तर त्या पद्धतीने जसं बघा इथे लिहिलंय the heroic knight with glowing sword. तर इथे जे टेक्स्ट दिला आपण त्याचा आर्ट जर बनवायचा असेल तर तो इथं बनवेल. आणि जर तुम्हाला वाटलं इथे एडिट करायचं आहे आपल्याला तर तुम्ही त्या पद्धतीने तो एडिटही करू शकता. बघा आता तो काय करतोय की त्याने एक प्रॉम्प्ट घेतला आणि बघा त्याने तसं एक पिक्सेलेटेड ही इमेज आहे, पिक्सेल आर्ट ज्याला म्हणतो त्या पद्धतीने. इथे जर मला काहीतरी वेगळं म्हणायचं असेल की a warrior Warriors fighting for fort, म्हणजे किल्ल्यासाठी वॉरियर्स लढाई करतात, असं पिक्सल आर्ट म्हणजे काही मी एक रॅन्डम देतोय टेक्स्ट. तर बघूया बरं त्याच्याने तो काय बनवतो. म्हणजे बेसिकली तो हे घेतो आणि त्याच्यात प्रॉम्प्ट घेतो आणि त्याला रीड करून अंडरस्टँड करून तुमची पिक्सेलेटेड इमेज बनवतो. बघा आता हे वॉरियर्स आहे, ते लढतात आणि हा फोर्ट सुद्धा त्यांनी दाखवला आहे. म्हणजे गेम गेम वगैरे मध्ये असतं ना आपलं पिक्सेलच्या, त्या पद्धतीचं ते एक ॲप आहे. आणि तसं सेम म्हणजे इथेही तुम्ही त्याचा कोड बघू शकता, त्यांनी कसं जनरेट केलाय काय, आणि डाउनलोडही करू शकता. आता हे झालं हे एक ॲप. तसंच हे चॅट डॉक्स इथे बरेच आहेत, म्हणजे जे तुम्हाला एक्सपेरिमेंट करून बघायचे आहेत ते इथे तुम्ही पाहिजे तेवढे ॲप्स आहेत दिलेले त्यांनी, जे तुम्ही ट्राय करू शकता. आणि तुमची जी लिस्ट असते म्हणजे आपण हिस्ट्री जी ज्याला म्हणतो तर ती आपण इथे बघू शकतो. जसे इथे पी जे फाईव्ह प्लेग्राऊंड, तर हे ॲप पण मी ऑलरेडी यूज करून पाहिलंय, तर ते त्यात तो काय करतो तेही आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. की जसं की हे एक प्लेग्राऊंड आहे जिथे तुम्ही पी फाईव्ह जे एस ही वापरून तुम्ही थ्री डी टाईप इमेजेस किंवा एखादा वस्तू तुम्ही क्रिएट करू शकता. तर त्याबद्दलचं हे ॲप आहे. बघा इथे काय म्हटलंय, make a simple animation of background colour, बरोबर. इथे काय start from a scratch, make a situation simulation made of puppy tails. हे बघा आता त्याने लगेच तसं कलरचं त्याने एक बॅकग्राऊंड बनवून दिलं होतं, आता मी त्याला हे दिलंय, बरोबर. Start a scratch and make a smoke simulation. हे बघा आता हे त्याने आपल्याला बनवून दिलं. तुम्ही रिलोड करू शकतात आणि वरती रिसेटही करू शकतात आणि ते ॲपचं काय आहे ते काय बनवतं त्या पद्धतीने तो तुम्हाला डेमो देणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे म्हणजे ते भली मोठी लिस्ट आहे जी तुम्ही तुमच्या पर्टिक्युलर यूज केससाठी किंवा तुम्ही भरपूर ॲप्स ट्राय करू शकता तिथे फ्री ऑफ कॉस्ट. आणि जर तुम्हाला एखादे आवडलं तर ते स्पेसिफिक ॲप तुम्ही डाउनलोडही करू शकता. जसं की तुम्ही बघू शकता Veo three gallery, prompt M D I, magical GIF maker. तुम्हाला जर गिफ जनरेट करायचे तर त्याही ॲप तुम्ही विदिन अ मिनिट तुम्ही यूज करू शकता आणि डाउनलोडही करू शकता. जसे डिक्टेशन ॲप आहे, बरोबर, म्हणजे काही तुम्हाला डिक्टेट करायचं आहे, काही लिहिलं असेल तर डिक्टेट करायचं आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही ते ॲपही यूज करू शकता. तर मित्रांनो मला कळवा तुम्हाला हे आजचा व्हिडिओ कसा वाटला, कारण यात तुम्हाला बऱ्याच गोष्टी अशा ट्राय करायला मिळणार आहे ए आय स्टुडिओमध्ये, गुगलच्या ए I studio, तेही फ्री ऑफ कॉस्ट. आणि जसं की तुम्ही इथे बघू शकता डाउनलोड केल्यावरही तो तुम्हाला पूर्ण कोड देईल, पण जेव्हा तुम्हाला तो कोड डिप्लॉय करायचा असेल सर्व्हरला, बरोबर, म्हणजे तुम्ही तुमच्या सपोज काही चेंजेस केले आणि तो डिप्लॉय करायचा असेल तर इथे जसं की तुम्ही बघू शकता कोडमध्ये गुगलचा मॉडेल्स यूज होतात, बरोबर. पण त्यासाठी मग तुम्हाला गुगलची की लागते, बरोबर. म्हणजे तुम्ही डायरेक्टली ते मॉडेल यूज नाही करू शकत, त्याच्यात गुगलची की असते, ती तुम्हाला इथून ऑप्शन आहे गेट एपीआय की, तर ती एपीआय की घ्यावी लागेल, ती तुम्हाला कोडमध्ये टाकावी लागेल आणि मग तो कोड तुम्ही <clears throat> deploy करू शकता तुम्हाला ज्या सर्व्हरवर हवा आहे त्यावर, आणि तेव्हा तिथे ते ॲप्लिकेशन लाईव्ह होणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.